शिवसेनेच्या बंडखोर उमेदवार देखील या ठिकाणी दिसून येत आहेत.
नाही, असं आहे की आमच्या प्रमिला ताई यांनी अपक्ष फॉर्म भरला होता आणि त्याच्या पक्षाचा सन्मान करायला ते विड्रॉ करायला आल्या होत्या, पण तिथे आम्ही सगळे त्यांना भेटलो आणि दीपा गावंडताई ज्यांचा फॉर्म आम्ही भरला होता आमच्या पक्षाच्या चिन्हावर, त्यांना आम्ही कल्पना दिली की आपण माघार घेऊन आपण ताईंच्या मागे उभे राहूया आणि ताई पण सकारात्मक होती. त्यामुळे सर्वात प्रथम म्हणजे मी दीपाताईंचे आभार मानतो की त्यांनी त्याग करून पक्ष जर कुठेतरी बळकट होत असेल तर त्याचा विचार केला आणि स्वतः त्यांनी आपला फॉर्म मागे घेतला, विड्रॉ केलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी प्रमिलाताईंना जे मागच्या निवडणुकीत सर्वात मोठ्या मार्जिनमध्ये या ठाणे शहरात निवडून आलेल्या चौदा हजाराच्या, त्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि त्या आता राष्ट्रवादी पुरस्कृत उमेदवार म्हणून असतील.
कार्यकर्ते मॅडम, दोन्ही सहकारी आहेत तुमचे, एका एका बाजूला तुमच्या पक्षाचे, दुसऱ्या बाजूला पूर्वीचे असणारे तुमच्या पक्षातले, दोघांची समजूत काढ कशा प्रकारची नेमकी काढलेली आहे?
म्हणजे मला कळलं नाही, जे आता आमच्या पक्षात नाही आहेत त्यांच्या समजुतीचा प्रश्न काय? हे का गेले, कशासाठी गेले, ह्याच्यासाठी आपण एक वेगळी पत्रकार परिषद घेऊ. पण असं असतं की त्यांचं खरोखर काम आहे, म्हणजे आमदारांची कामं स्वतःच्या नावावर विकत नाही आहेत त्या. आम्हाला माहिती आहे मुकुंद शेटनी, मुकुंद शेठ कायम प्रभागामध्ये असायचे, त्यांनी ॲब्सोल्युटली लोकांबरोबर त्यांचा कनेक्ट अमेझिंग होता. त्याच्यानंतर मंदारही फक्त प्रभागातली कामं नाही, पण तो बाकीची वैयक्तिक कामं पण, म्हणजे जसं गणपतीला बस देणं इथपासून खूप काही गोष्टी तो करत असतो, वेगळे वेगळे शिबिरं घेतो, कॅम्प्स करतो. आणि आम्हाला असं वाटलं की आमचे हे सहकारी होते आणि त्यांनी कधीही आमच्याशी दुश्मनी, वाईट आमच्याबद्दल ते बोलले नाहीत, काहीच नाही. मग ठीक आहे ना, आता त्यांना गरज होती. नाही, मला वाटतं की ज्यांना जनाधार आहे ना त्यांच्याबरोबर जाणं जास्त संयुक्तिक आहे. ताईने चांगलं काम केलंय, म्हणजे ताईने खूप चांगला प्रचार पण केलाय, तोही आम्हाला कामी येईल. आणि शेवटी जेव्हा निवडणुकांचं पॉलिटिक्स असतं त्याच्यामध्ये निवडून येणं हा एक खूप मोठा निकष असतो, जो मला वाटतं ताई पूर्ण करतीलच.
शिवसेना आता शिवसेने कुठेतरी तिकीट नाकारून अपक्षचा अर्ज तुम्ही जो आहे तो दिला होता. आज उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस होता. उमेदवारी अर्ज माघार घेण्याकरता गेला असताना काय नेमकं घडलं संपूर्ण प्रभाग समितीमध्ये, काय सांगाल आपण?
मला पक्षाकडून सांगण्यात आलं का माघार घ्यावी म्हणून, म्हणून मी माघारी घ्यायला आलेली खरं म्हणजे. पण मला ऋताताईंनी सांगितलं, तर मनोज प्रधान साहेबांनी सांगितलं का ताई आम्ही तुमच्याबरोबर आहात आणि दीपाताई गावण ह्यांनी मला सपोर्ट केला, त्यांनी माझ्यासाठी आज फॉर्म मागे घेतला, त्यामुळे त्यांची मी आभारी आहे. ऋताताईंची पण आभारी आहे आणि मनोज साहेबांची पण आभारी आहे का त्यांनी मला सपोर्ट केला आणि मला माघार घेण्यापासून थांबवलं. खरं म्हणजे माझ्या मागे जनतासुद्धा आहे आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे का मी अपक्ष लढवणार.
ताई, पाहिलं तर शिव राष्ट्र हे राष्ट्रवादीमध्ये असताना जे ज्यांना उमेदवारी दिलेले आहेत त्यांच्यासोबत तुम्ही एकत्र काम केलं, तर शिवसेनेमध्ये देखील असताना एकत्रच काम करत होता इतके दिवस, परंतु कुठेतरी शिवसेनेने समजून घेतलं नाही, परंतु राष्ट्रवादीने पुन्हा मदतीला धावले असं वाटतंय का?
हो, राष्ट्रवादी माझ्याबरोबर खरंच माझ्यासाठी धावलेली आहे आणि शिवसेनेने सुद्धा मला तसा सपोर्ट दिला असता तर मी त्यांच्याबरोबरच राहिली असते, पण त्यांनी मला एकच तिकीट दिली आणि त्याच्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला.
एकाच घरात शिवसेना आणि राष्ट्रवादी लढत आपल्याला अ, पाहायला मिळणार आहे. कशा प्रकारे बघता आणि कशा प्रकारची तयारी असेल तुमची?
तयारी मी अपक्ष म्हणून घेतली केलेली होती, कारण माझ्यावर अन्याय झाला होता. मुकुंद केणी साहेबांनी जी कामं केलेली होती ती कामं कुठल्याच नगरसेवकांनी ह्या तेवीसमध्ये तरी केली नव्हती आणि खरं म्हणजे कोरोना काळामध्ये त्यांनी स्वतःचा जीवसुद्धा गमावलेला असल्यामुळे मला कुठेतरी दुःख होतं, माझ्या मुलाला पण ते दुःख होतं. तरीसुद्धा आम्ही घरातून बाहेर निघून आमची पाच वर्षाची जी लढाई होती कामांची ती आम्ही जनतेपर्यंत पोचवलेली होती, जनता आमच्या बरोबर होती आणि त्यामुळे मी हा अपक्ष हा फॉर्म भरण्याचा निर्णय घेतला होता. आणि आज मला सांगण्यात आलं का तुम्ही मागे घ्या, पण खरंच मी दुःखातच मागे घ्यायला आलेली, पण मला ताईंनी सपोर्ट केला, त्यामुळे मी हा निर्णय घेतलेला आहे आणि अपक्ष लढ लढवणार आहे.
यांना अ, पाठिंबा दिलेला आहे, काय सांगाल एकंदरीत कशा प्रकारे
अम, माघार घेणे म्हणजे काय हरणं असं नाही मला वाटत. शेवटी पक्ष कुठेतरी मोठं होणं हे सर्वात महत्त्वाचं आहे आणि साहेबांचं जे नाव आहे ते नाव राहिलंच पाहिजे ही माझी मनापासूनची इच्छा होती. आणि ताई आणि आमच्यात काही परकेपणा नव्हता का दोन वेगवेगळ्या पक्षात असलं म्हणून आमचे काही मतभेद नव्हते. आम्ही कधीही रस्त्यात भेट- भेटलो तरी आम्ही बोलायचो, म्हणजे पाठून एक आणि पुढून एक असं अजिबात नव्हतं. आणि साहेबांनी मला सांगितलं त्याप्रमाणे मी आदेश त्यांचा पाळला. नक्कीच आमची तुतारी वाजणार आहे, मला ह्याच्यातच खूप आनंद आहे. आणि बाकी काय साहेब बघतीलच, वादच नाही.
काय नेम काय नेमकं वरिष्ठांसोबत बोलणं झालं होतं, आव्हाडांसोबत असेल, जिल्हाध्यक्षांसोबत, काय नेमकी समजूत काढली तुमची?
नाही, समजूत नाही काढली साहेबांनी आणि दादांनी वहिनीनी मला सरळ सांगितलं आणि ते योग्यच होतं, मला ते पटलं. त्यामुळे अं, आमच्या तिघांमध्ये आणि माझ्यामध्ये असे काही मतभेद झाले नाही. मला त्यांनी मांडलेला प्रश्न पटला आणि मी त्याचं उत्तर दिलं.
प्रमिला केणींच्या विजयामध्ये तुमचा विजय असेल?
नक्कीच, नक्कीच.